नमस्कार मित्रांनो, Viya marathi या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच आपले नॉलेज अपडेट ठेवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
४मार्च२०१९ ला येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त जर तुम्ही आपल्या भोळ्या शंकराला या ४ गोष्टींचा अभिषेक केला तर जीवनातील या सर्व समस्या दूर होतील. पहिली गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे दूध. आपल्याला माहीत आहे की दूध हे आरोग्यवर्धक असतं. दूध पिल्याने आपल्याला आरोग्यदायी फायदे असे मिळत असतात. जर येणाऱ्या महाशिवरात्रीला तुम्ही जर शंकराचा दुधाने अभिषेक केला तर आपल्याला आरोग्य लाभणार आहे, आपण आरोग्य संपन्न होणार आहोत, आपल्याला आरोग्याविषयी ज्या तक्रारी आहेत त्या मिटणार आहेत. म्हणून ज्यांना आरोग्याच्या समस्या असतील त्यांनी या महाशिवरात्रीला दुधाचा अभिषेक करावा. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पाणी. जर आपला स्वभाव चिडचिडा झाला असेल, आपलं वर्तन चुकीचं होत असेल तर तुम्ही येणाऱ्या महाशिवरात्रीला पाण्याचा अभिषेक करा. त्यामुळे तुम्हाला शारीरिक स्वास्थ्य लाभेल आणि जो तुमचा स्वभाव चिडचिडा झाला आहे तो कमी होईल, तुमचं वर्तन शांत होईल. म्हणून येणाऱ्या महाशिवरात्रीला तुम्ही शंकराला किंवा शंकराचा पाण्याने अभिषेक करू शकता. पुढचा अभिषेक आहे मित्रांनो, तो म्हणजे साखरेचा. जर आपल्याला बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये किंवा वैयक्तिक यश, वैभव, कीर्तिमान हवं असेल तर तुम्ही येणाऱ्या महाशिवरात्रीला साखरेचा अभिषेक करू शकता. यामुळे तुम्हाला शंकर भगवान यश, वैभव आणि कीर्तिमान प्राप्त करण्यासाठी आशीर्वाद देतील आणि अभिषेक केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये यश, वैभव आणि कीर्तिमान परत येईल, आयुष्य भरभराटीस येईल. म्हणून तुम्ही येत्या महाशिवरात्रीला साखरेचा अभिषेक करायला विसरू नका. ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये मांगलिक दोष आहेत त्यांनी येत्या महाशिवरात्रीला केशराचा टिळा त्या महादेवाच्या पिंडीला लावायला विसरू नका. हा केशरचा म्हणजे लाल केशर याचा टिळा जर तुम्ही लावला तर आपल्या जीवनातील सर्व मांगलिक दोष दूर होणार आहेत. म्हणून येत्या महाशिवरात्रीला लाल केसरचा टिळा महादेवास लावण्यास विसरू नका. पुढचा अभिषेक आहे मित्रांनो तो म्हणजे दह्याचा अभिषेक. येणाऱ्या महाशिवरात्रीला जर तुम्ही शंकराला दह्याचा अभिषेक घातला तर आयुष्यामध्ये जे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत, ज्या समस्या तुम्हाला नियमित येतात, एकदा झाली की परत पुढची समस्या येत असते, अशा समस्या दूर होण्यासाठी तुम्ही येत्या महाशिवरात्रीला दह्याचा अभिषेक करा आणि सर्व समस्या मुक्त व्हा. त्यानंतर पुढचा अभिषेक आहे मित्रांनो तो म्हणजे तुपाचा अभिषेक. जर तुम्हाला बलवान व्हायचं असेल, शक्तिमान व्हायचं असेल, तुम्ही कमजोर झाला असाल तर येत्या महाशिवरात्रीला तुपाचा अभिषेक घालायला विसरू नका. कारण तुपाचा अभिषेक घातला तर या महाशिवरात्रीला तुम्हाला शक्तिमान, बलवान, सुदृढ होण्यास आपले भोळे शंकर आशीर्वाद देतील. त्यानंतर याचा दुसरा फायदा असा पण आहे, ज्यांना संतान प्राप्ती नाही होते, मुलं बाळं होत नाहीये, त्यांनी तुपाचा अभिषेक या महाशिवरात्रीला केलाच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.